Hingoli जिल्हा पोलीस अधीक्षकाच्या पथकाच्या कार्यवाहीनंतर जवळा बाजार येथे अवैध धंदे सुरूच. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये हाटा पोलीस स्टेशन अंतर्गत जवळा बाजार पोलीस स्टेशनचे बीट जमदार व पोलीस प्रशासन चालवतात अवैध दारू, जुगार, मटका, गुटखा अवैध धंदे. जवळा बाजार व जवळा बाजार परिसरामध्ये दारू, जुगार, मटका, गुटखा, रेती हे अवैध धंदे चालत असल्याने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दारू, जुगार, मटका, गुटखा, रेतीचे सन्मानपत्र व पाचशे रुपये बक्षीस व शाल श्रीफळ देऊन जवळा बाजार पोलीस प्रशासनाचे बीट जमादार कोकरे व ठाकूर आदी पोलीस कर्मचाऱ्यांचा न्यूज नाईन वनच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक यांची सातत्याने भूमिका असते की पोलिसांची प्रतिमा मलिन होऊ नये यासाठी सातत्याने कर्तव्यदक्ष हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर गुन्हेगारांना हिंगोली जिल्हा हद्दपार करून हिंगोली जिल्ह्यामध्ये शांतता अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करीत सर्वसामान्य जनतेला, समाजाला न्याय देण्यासाठी कर्तव्याने कार्यरत असल्याचे पाहावयास मिळतात. परंतु सध्या जवळा बाजार येथे खुलेआम जुगार, पत्ते, अवैध दारूचा महापूर तर अवैध गुटख्यांची खुलेआम विक्री, मटका चालवताना लोणी पोलीस प्रशासनाचे स्तर तूपही पोलीस प्रशासनाचेच म्हणणे वावगे ठरणार नाही. जवळा बाजार पोलीस प्रशासनाने अवैध धंदे चालवणे व्यवसाय चालवला असेल तर पोलीस प्रशासनाचे सदरक्षणाय खलनिग्रहणाय कर्तव्य गेले कुठे? गुंडवृत्तीचे मुठभर लोक पोलीस प्रशासनाच्या हातावरती तुरी देऊन अवैध धंदे चालवतात. पोलीस प्रशासनाला हतबल केल्याचे जवळा बाजार येथे पाहावयास मिळत आहे. सर्वसामान्य व्यक्तीने सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याचं वाचन केल्यास अंगावरती शहारे उभे राहतात. परंतु जवळा बाजार पोलीस प्रशासन उघड्या डोळ्यांनी हे सर्व अवैध धंदे चालवत असल्याने जवळा बाजार परिसरामधील ज्येष्ठ नागरिक, वृद्ध महिला त्रासले आहेत. जवळा बाजार पोलीस प्रशासनावरती प्रथम निलंबनाची कारवाई करून हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कारवाई करावी अशी ज्येष्ठ नागरिक आणि महिलांमधून विनंती होत आहे. सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी न्यूज नाईन वन मराठीसाठी संपादक नागनाथ मुळे, हिंगोली.